The Daily Update News.
Police station Avdhutwadi येथील दाखल गुन्ह्यातील फरार असलेल्या दोन आरोपितांना अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. दिनांक 13/11/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ येथील पथक यवतमाळ शहर परिसरात गुन्हेगार चेकिंग कामे पेट्रोलिंग करीत असताना स्टेट बँक चौकात पोहोचले असता मुखबीरद्वारे खात्रीशीर खबर मिळाली की पोलीस स्टेशन अवधूतवाडी येथे दाखल अपराध क्रमांक 1434/2025, कलम 309(1), 3, 5 BNS मधील फरार आरोपी नामे शिवम महादेव कांबळे, वय 21 वर्ष, जात महार, व्यवसाय मजुरी, राहणार धर्माजी नगरच्या मागे, मोठे वडगाव, यवतमाळ आणि दुसरा आकाश कैलास लंगोटे, वय 20 वर्ष, जात गवळी, व्यवसाय मजुरी, राहणार धर्माजी नगर मस्जिद जवळ, मोठे वडगाव, यवतमाळ हे गुन्हा घडल्यापासून फरार असून ते वाघापूर परिसरात वावरत आहे. अशा खात्रीशीर माहितीवरून काशीकर महाराज मठाचे चौफुली येथे चौकात यवतमाळ येथे जाऊन त्यांचा शोध घेतला असता दोन इसम संशयास्पद स्थितीत दिसून आले. यावरून त्यांना त्यांचे नाव, गाव आणि पत्ता विचारले असता त्यांनी आपली नाव गावे सांगितल्यावरून त्यांना विश्वासात घेऊन गुन्ह्यासंबंधाने विचारपूस केली असता त्यांनी जुन्या वादाच्या कारणावरून नामे यश यास कोयत्याने मारून जखमी करून तेथून पळ काढून गेलो आणि गुन्हा घडल्यापासून फरार असल्याचं सांगितल्याने आणि गुन्ह्याची कबुली दिली असल्याने त्यांना पुढील कार्यवाहीकरिता ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीसाठी पोलीस स्टेशन अवधूतवाडी यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता साहेब, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री अशोक थोरात साहेब, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ श्री सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, सहाय्यक फौजदार सय्यद साजिद, पोलीस हवालदार रुपेश पाली, योगेश डगवार, प्रशांत हेडाऊ, पोलीस शिपाई सुनील पैठणे, आकाश सूर्यवंशी, देवेंद्र होले, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.